तर मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण स्वरविस्तार कसा करायचा बघितला होता. तर स्वरविस्तारमध्ये काय येतं की एक शब्द बनवणं, असे आपण कन्सेप्ट धरू की एक शब्द बनवणं म्हणजे दोन तीन चार अक्षरांचा एक शब्द बनतो. ठीक आहे. मग तशा फ्रेज बनवणं म्हणजे शब्द बनवणं असं आपण गृहीत धरू. तर आज आपण त्याच्या पुढचा विषय करूया की आलाप कसा बनवायचा. आता फ्रेज हा जर शब्द आहे तर आलाप हे एक वाक्य आहे असं समजून घ्यायचं. ठीक आहे. एक वाक्य बनवायचं. आता एक वाक्याचा अर्थ कसा असू शकतो आपल्याला सांगीतिक भाषेमध्ये, तर आपण एका आवर्तनामध्ये म्हणजे आपण त्रिताल घेतला तर सोळा बीट्स आवर्तनाची, सोळा बीटचं एक वाक्य असू शकतं. मग आपण एक आवर्तनाचा करतो, दोन किंवा तीन आवर्तनाचा आलाप आपण करतो, किंवा आपण विलंबित एकताल घेतला तर त्यातल्या बारा मात्रा आहे, त्या बारा मात्रामध्ये आपण केवढा मोठा एक आलाप करू शकतो. तर ह्याला आपण एक सेंटेन्स असं गृहीत धरू, एक वाक्य. ठीक आहे, म्हणजेच एक आलाप. ठीक आहे, एक आलाप म्हणजे एक वाक्य. मग आता ह्या वाक्यामध्ये काय असतं, आपण जेव्हा वाक्य बोलतो ना तेव्हा अर्थपूर्ण करण्याकडे आपला कल असतो. एका वाक्यामध्ये आपण एक स्टेटमेंट करतो, काहीतरी सांगत असतो, त्याला एक पूर्ण मिळून सगळ्याला मिळून एक अर्थ असतो. तर आपल्याला एका वाक्यामध्ये किंवा एका आवर्तनामध्ये एक काहीतरी अर्थपूर्ण स्टेटमेंट करायचं असतं, एक एक वाक्य आपल्याला बोलायचं असतं, गायचं असतं, ते आपण स्वराच्या आधाराने गात असतो. मग आता याच्यामध्ये आपण जेव्हा म्हणतो की त्याला एक अर्थ असला पाहिजे, तेव्हा एका शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी कम्युनिकेशन असतं आणि तेव्हा अर्थ पूर्ण होतो. म्हणजे सुप्रिया तू काल अभ्यास केला होतास का, असं जे मी म्हटले, कालचा रियाज झाला का, तेव्हा त्या सगळ्या मिळून वाक्याला एक अर्थ आहे, एकमेकाशी संपर्क आहे, एक संबंध आहे आणि ते एक एकमेकांच्या संबंधाने वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. तर तसं सांगीतिक वाक्य असू शकतं. आता हे जसं मी आता सांगितलं, त्या तालाशी त्याचा संपर्क असतो. तर तालाच्या एका आवर्तनामध्ये, दोन आवर्तनामध्ये, तीन आवर्तनामध्ये हा अर्थ पूर्ण होत असतो. तर आता आपण बागेश्रीचाच एक उदाहरण घेऊया. बागेश्री चालू आहे तर बागेश्रीमध्ये आपण ह्या गोष्टी करूया. ठीक आहे. सा नी सा ग म ध म ध नि सा नि ध म नि ध म ग रे सा. हा झाला भाग्यश्री. नि सा ग म असा मी आता सुरुवात केली समजा. तर मी हा एक आलाप कश कुठला तरी एक आवर्तन मी ह्याच्यामध्ये गाते. तर मी आता सुरुवात करताना जी काही फ्रेज घेईन त्या फ्रेजचा संपूर्ण वाक्याशी म्हणजे संपूर्ण आलापाशी एका आवर्तनाच्या संपूर्ण आलापाचा एकमेकांशी संप संबंध असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यातसुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, काय आपण करू शकतो, कसं करू शकतो, मग त्याचं ॲकॉस्टिक डेव्हलप करण्याच्या दृष्टीने काय काय करू शकतो, असा सगळा विषय येतो. पण आपण आता त्यातला एक प्रकार बघूया. एका प्रकाराने आपण कशी डेव्हलप करू शकतो सेंटेन्स किंवा एक आलाप, तो आपण बघूया. तर आता मी काय म्हटलं, नि सा ग म, नि सा ग आणि म हे मी तीन स्वरांनी मी सुरुवात केलेली आहे. मग आता या निसा ग मला रिलेटेड मी सगळे संपूर्ण आवर्तन कव्हरअप करणार. नि सा ग म म ग म. आता विलंबित जेव्हा आपण आलाप बनवतो ना तेव्हा आपला विस्तार करण्याची पद्धत ही विलंबित असते, सावकाश असते. तेच मध्यलयीमध्ये आपण जर त्रितालात गात असेल ना तर आपली गाण्याची लय वेगळी असते, ती वेगळ्या पद्धतीची असू शकते. ठीक आहे. तर आता मी साधारणपणे समजण्यासाठी मी विलंबित घेते, म्हणजे मला संथ गाता येईल आणि अधिक चांगल्या पद्धतीने समजेल. विलंबित एक ताल आहे असं गृहीत धरते. ग म म ग म ग ग रे नि सा. यात सुद्धा एक एक वाक्य हे असणारच आहे. ठीक आहे. मी असं रँडमली असं गात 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 राहणार नाही सगळे स्वर एकामागे एक. मी एक एक फ्रेज बनवणार, या फ्रेजलाचं फ्रेजचं एकमेकांशी संपर्क असणार आहे. ठीक आहे. तर एक फ्रेज त्याच्या त्यालाच रिलेट करणारी दुसरी फ्रेज, त्याला रिलेट करणारी तिसरी फ्रेज, अशा पद्धतीने पूर्ण आलाप कवर होणार. ठीक आहे. समजतंय की नाही बघायचं, शांतपणे ऐकून समजायचं. निसागम घेतलं आहे. हां, हे बेसिक लक्षात ठेवायचं की मी निसागम घेतलं आहे आणि मी आता आलाप करते. पण मी मध्यलयी मध्य म्हणजे मध्य ह्याच्यात आहे, म मध्य सप्तकामध्ये मी आहे आता, असं गृ लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. मी अगदी बेसिकचा पहिला आलाप करत नाही की मी मंद्र सप्तकातच रमेन, हे नाही आहे, कारण आपल्याला आता सगळ्या सप्त संपूर्ण सप्तकामध्ये विचरण करायचं आहे. तर मी सगळे स्वर घेणार आहे. हां, म्हणजे आपल्याला विस्तार आपला वाढतो, आपली ही वाढते, कॅपॅसिटी वाढते. <coughs> नी सा ग म ही आपली पहिली फ्रेज. नी नी सा सा ग ग म म ग ग म ग सा रे नी सा म ग म र म सा ग ग म म ध ध म म सा ग म ध नि ध म नि ध नि ध म ध म म ग ग म ध नि म ध नि सा नि सा रे नि ध म नि ध नि ध म ग सा ग ग म ग रे म ग रे नि सा. कळला? हा एक आलाप झाला किंवा एक सेंटेन्स, एक संपूर्ण एक वाक्य आपण हे गायलो. मी आता हे सगळं स्वरात गायले का, तर माय मी काय कंपोजिशन करते हे तुला समजायला पाहिजे. मी कुठल्या स्वरांचं कसं कंपोज करते, कसं सेटिंग करते स्वरांचं, हे लक्षात आलं पाहिजे. जसं आपण स्वरविस्तार बघितला, त्या स्वरविस्तारामध्ये जे आपण शिकलोय ते आता इथे प्लेस करून हे सेंटेन्स बनवायचं किंवा एक आलाप बनवायचा. तर आपण एका आवर्तनामध्ये जे गाऊ त्याला एक आलाप असं आपण म्हणतोय. त्याच्यामुळे हा आलाप बनवण्याची ही प्रक्रिया आहे. आता मग रे नि सा असा मी एंड केला, ठीक आहे. तर बऱ्याच वेळेला म्हणजे अगदी विशारदपर्यंत म्हणा, अलंकारपर्यंत अलंकारपर्यंत सुद्धा अनेक वेळेला हे आलाप कसे बनवायचे हे मुलांना कळत नाहीत, विद्यार्थ्यांना. किंवा मग एखादाच आरोह अवरोह माहीत असतो, पाठ केलेला असतो, मग तिथेच अडकायला होतं, आरोही नाही तर अवरोही, नि सा ग म म ग रे सा की सृजनशीलता संपते. म्हणजे याच्या पलीकडे जाऊन काही विचार क कसा आपण डेव्हलप करू शकतो आलाप, हे खरंच ग्रॅज्युएशन होईपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन होईपर्यंत सुद्धा कळत नाही. तर त्याच्यासाठी आपण पहिला स्वरविस्तार बघितला की आपल्याला वेगवेगळं काय करता येईल, वेगवेगळे व्हर्सटॅलिटी हवी ना, त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स पाहिजेत, नाहीतर मोनोटोनस होईल. तुम्ही सुरू केला की तुमचा ख्याल संपून जातो. मग तुम्हाला प्रत्येक आलापामध्ये काहीतरी वेगळं द्यायचं असतं.
वेगळं ॲकॉस्टिक मांडायचं असतं, काहीतरी सौंदर्यपूर्ण असं वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला त्याच्यातनं द्यायच्या असतात. तर मग तुम्ही काय काय करू शकता. आणि मग कसं आता जसं मी म्हटलं तसं एक आलाप केला की आरोह अवरोह सगळं संपून जातो. मग अर्धा तास तुम्ही काय गाणार, पुढचा आलाप कसा, सेकंड आलाप, तिसरा आलाप, चौथा आलाप काय क्रिएशन करणार. त्याच्यासाठी मी एक उत्तम मार्ग सांगते. ठीक आहे. हा स तुम्हाला कदाचित ना खरंच कुठनंही सांगितला जात नाही, मी तरी अजून ऐकलेलं नाही कोणी सांगितलेलं. हा माझा मी ऑब्वियसली गाणारे ह्याच पद्धतीने करत असतात, तर तो तुम्हाला मी सांगते. तर तो कसा आहे तसा का म ग रे नि सा असा मी पहिला आलापचा एंड केला. आता हा मला जो एंड केला आहे ना तो मला मार्गदर्शन करू शकेल का पुढच्या आलापासाठी? सेकंड आलाप मला जो गायचा आहे त्याच्यासाठी मी जो पहिल्या आलापाचा एंड ज्या स्वरांनी केला आहे, ज्या फ्रेजनी केला आहे, ती फ्रेज मला पुढचा सेकंड आलाप गायला मार्गदर्शन करेल का, असा विचार. तर येस, या पद्धतीने आपण जर करू शकलो तर आपला रागविस्तार किंवा स्वरविस्तार करायला आपल्याला खूप मोठी मदत होते. ठीक आहे. <clears throat> आपला आलाप संपता संपताच आपल्याला तो आलाप सांगतो की पुढचा आलाप तू काय गायचा आहेस. ठीक आहे, हे फार मोठी उपलब्धी आहे. मगरे निसा, परत तिथे जाऊया आपण. मगरे निसाने माझा पहिल्या आलापाचा एंड झाला. आता याच्यामध्ये मला काय म्हणते, मगरे सा निसा. ठीक आहे. आता या मगरेसा निसाला घेऊन मी संपूर्ण एका सप्तकामध्ये काय आलाप करू शकते असा विचार व्हायला पाहिजे गाताना. मग मग रे नि सा सा ग म ग म ध ग म ग रे नि सा नि सा नि ध. मी आता मंद्र सप्तकात पण जाणार. त्या निसालेला निसाला घेऊन मी मंद्र सप्तकात जाऊन मगरेसा <clears throat> याच्याशी संपर्क करणार. निसा नि ध ध नि ध सा म सा म म ग रे सा. सो निसा मगरेसा ही बेसिक थीम ठेवली आहे आपण. <clears throat> नि सा ग म ध नि नि ध म ध नि म नि नि ध म ध नि सा नि नि सा ग म ध नि ध म ग म ग रे सा नि सा नि ध म ध नि ध नि नि सा रे नि सा नि सा नि सा नि ध म ध नि ध म ग म ग रे नि सा सा. हा सेकंड आलाप झाला. तर म ध नि ध म ग रे सा नि सा हे आपण केलं. ठीक आहे. तर शेवटचं क्रिएशन काय होतं हे लक्षात घ्याय ठेवायचं. म ध नि ध म ग रे सा. ठीक आहे. मग आता हा म ध नि ध म ग रे सामधून आपण पुढे काय करू शकतो, तर आपण तिसरा आलाप याच्या सहाय्याने बनवू शकतो का, असा विचार व्हायला पाहिजे. म ध नि ध म ध, सो म आणि ध, म वादी आहे, सा संवादी आहे. ठीक आहे. धला इम्पॉर्टन्स आहे बागेश्रीमध्ये. ठीक आहे. म ध नि नि ध म नि ध ध सा नि ध ध रे नि सा नि रे नि रे सा रे नि ध म ध नि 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 ध म म म ग म ग रे सा नि ध ध नि सा ग म ध म ग म ध नि ध म ग रे नि सा म ग रे सा नि ध म ध नि ध नि नि ध ध म म ग ग रे रे सा. हा तिसरा आपला आलाप झाला. तर याच्या पुढचा आलाप याच्यातनंच कसा आपला क्रिएट होऊ शकतो, तर शेवटचा आपण आज आलाप कसा घेतला होता, नि सा नि सा ग म ध नि नि ध ध म म ग ग रे रे, हे आपण केला होता घेताना. नि नि ध ध म म ग ग रे रे सा. आता आपण <clears throat> इतका वेळ गातोय, रागात पंचम आहे. पंचम मी अजून एकदाही गायलेली नाही आहे, तरीसुद्धा तो एवढ्या सुंदर पद्धतीने उभा राहतोय राग. रागामध्ये पंचम आहे, आपण एक वेगळ्या पद्धतीने त्याला घेतोय, ते मी तुला शिकवलेलं आहे. मा प ध ग रे सा असं आपण घेतो किंवा तानेमध्ये सानी ध प म ग रे सा असं आपण घेतो आपण. तो मग पंचम घेतलेला पण नाही आहे अजूनपर्यंत, म्हणजे तो एक उपलब्धी आहेच आपल्याकडे अजूनही. ठीक आहे. तर रिपिटेशन, स्वरांचा दोनदा रिपिटेशन करत करत आपण खाली आलो. नी नी धा धा म म ग ग रे रे सा. आता या नी नी धा ध म म ग ग रे रे सा ला का आपण घेऊन पुढचा आलाप कसा बनवू शकतो? सा ग ग ग म ग म म सा ग ग ग रे म म ग रे द द म ग रे म नि नि द नि सा सा रे नि सा सा नि नि द म ध नि सा नि ध. आता बघा नि नि ध ध अशा पद्धतीने आपण म्हणतो. आ असं म्हणू शकतो. आ म्हणजे त्या स्वराला आपण एक्सटेंड केला दोनदा, त्याला आ असं न करता आ हा मग रे सा हा सांगतो की मी नी दोनदा म्हटलंय. कारण मगरेसामध्ये एका बीटला एक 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 एकदा गेलं मगरेसा नी हे दोन आहेत, नी नी धा म ग हे दोन दोन आहेत, पण त्याला आपण नी नी असं न म्हणता नी धा असं घेतलंय. म्हणजे हा पण डबलच आहे आणि नी नी हा पण डबलच आहे. <clears throat> हा आता <clears throat> मधनी ध म मनी ध म ध म असं मी शेवटी केलं. वादी संवादी असल्यामुळे मध्यमाला मी रिपीट केला. आता ही जी फ्रेज घेतली मी त्याला घेऊन त्याच्या पुढचा गाता येईल. मदनी ध म मनी ध म म्हणजे वादी स्वराला मी इथे हायलाईट करते या आलापामध्ये. ठीक आहे. तर मग तशा पद्धतीचा एक आलाप करता येईल. सा ग म आ आ आ आ या आलापामध्ये मी मध्यमाचा वापर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला. वादी माझा बागेश्रीचा म आहे, संवादी सा आहे, समजून हे माझ्या गाण्यातलं कळलं पाहिजे. रिपिटेशन केलं, स्टे केला मध्यमावरती, वादीवरती, तर हा एक मध्यमावरचा आलाप झाला. असं आपण खूप काही करू शकतो. पंचम आहे, सा नि ध म ध नि ध म ध म ग म ध नि सा ग रे नि ध म ग रे सा रे नि ध म प ध ग म रे सा. असं प्रेशियस डायमंड कसा आपण एका कोंदणात बसवतो आहे ना काळजीपूर्वक, तसा पंचम आहे बागेश्रीतला. त्याला असं कॅज्युअल घेऊन चालत नाही, त्याची आस लागून राहिली पाहिजे. जशी मारव्यामधल्या साची आस लागून राहते ना, तशी बागेश्रीतल्या पंचमाची आस लागून राहिली पाहिजे. मग तो असा कोंदणात म प ध ग फार पद्धतशीरपणे त्याला प्रेझेंट करायचा. मग तो एक सॅटिस्फॅक्शन लेवल देतो पंचम. तर अशा प्रकारचा पंचम लावायचा, ठीक आहे. असं तसंही आपण फक्त अवरोहामध्ये तानेमध्ये घेतो असं मी आत्ता म्हटलं होतं, किंवा आलापामध्ये जेव्हा आपण पंचमाला घेतो तेव्हा आपण फक्त त्याला मपध गच्या फ्रेजमध्येच घेतो. मदनी सा नि ध म प ध ग म ग रे सा, अशा पद्धतीने पंचम लावायचा. तर ही झाली आलापाची प्रक्रिया. रागामध्ये आपल्या एका आवर्तनामध्ये किंवा आपण मध्यलयीत गात असेल तर एक दोन तीन आवर्तनांमध्ये आपण आलाप कसा क्रिएट करायचा याची ही अतिशय उत्तम आणि अत्यंत सोपी म्हणेन मी. जेव्हा अभ्यास करतो तेव्हा सोपी, अदरवाईजही सोपी नाही. जेव्हा ही तुम्हाला माहीतच नाही आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला आलाप बनवता येत नाही.
तर ही अशा पद्धतीने तुमचा विस्तारक क्षमता तुमची वाढते गायनामधली. ठीक आहे. आणि मग जो आराव एकदा आरोनी एकदा आरोचं सा मग रे सा मधनी सा एवढे केल्यानंतर तुमचे जे आलाप संपून जातात, असं होत नाही. ही पद्धत सवय लावली पाहिजे. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं आणि जे नेहमी सांगितलं जातं ते हे की रियाज केला पाहिजे. नुसतं हे समजून घेऊन काहीही उपयोग नाही. अत्यंत मौल्यवान गोष्ट मी आज सांगितलेली आहे, पण ही कधी मौल्यवान आहे? जर तुमची सिन्सिअरिटी आहे, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेने तुम्ही जर रियाज करताय रेग्युलर, तर याचा तुम्हाला उपयोग डेफिनेटली होईल. याच्या पुढे जाऊन <clears throat> आलाप प्रक्रियेमध्ये प्रश्नोत्तर असा एक विषय असतो. आलाप क्रिएशन म्हणजे काय? एक क्वेश्चन आहे, एक प्रश्न विचारणं आहे आणि एक त्याचं उत्तरार्ध त्या प्रश्नाचा, म्हणजे उत्तरार्ध आलापाचा जो उत्तरार्ध असतो ते उत्तर आहे. एक प्रश्न क्रिएट करणं आणि त्याचं उत्तर देणं हे कसं असतं, तर त्याचं एक शास्त्र आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शिकवेन.